महिंद्रा कुरियर ऑफीसमध्ये झालेली चोरी उघडकीस, कामगारानेच मारला हात, कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून तपास. शिरोली एमआयडीसी येथील महिंद्रा कुरियर ऑफीसमध्ये झालेली चोरी ही तेथीलच कामगाराने केली असल्याचे उघडकीस आले. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं पाचगाव कोल्हापूर येथील एकास ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरीतील रक्कम ताब्यात घेतली आहे.
पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथक तयार करून तपास सुरू केला असता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार राम कोळी, शुभम संकपाळ, सागर माने, सोमराज पाटील, लखन पाटील, परशुराम गुजरे यांनी केलेल्या तांत्रिक तपासान्वये शिरोली येथील महिंद्रा कुरियर ऑफिसमध्ये केलेली चोरी ही तेथील कामगार पंकज यांनीच केली असल्याची खात्री झाली. त्यामुळे तात्काळ पंकज यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव पंकज कुंतीलाल कल्याणकर, वय वर्ष तेवीस, राहणार आर के नगर, पाचगाव, कोल्हापूर असं सांगितलं. त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्यानं गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्याच्याकडून रोख रक्कम रुपये तीन लाख सहा हजार रुपये हस्तगत करण्यात आले. त्याने आणखीन काही गुन्हे केले आहेत का याबाबत तपास सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, राम कोळी, सागर माने, सोमराज पाटील, लखन पाटील, शुभम संकपाळ, परशुराम गुजरे यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.